नाही आणि या नर जन्मानंतर पुन्हा दुसरा जन्म नाही. पितृदेवतेच्या मुखातून निघणारे शब्द आमच्या काळजाचा जणू वेध घेऊन गेले आणि म्हणूनच उज्ज्वल भवितव्याचा मार्ग स्वीकारत असताना आम्ही भक्ती मार्गाची कास धरली, शतयज्ञांवर अधिपत्य मिळविलं आणि त्यातली कोण देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र म्हणून या विश्वात आमची ख्याती कीर्ती गायली गेली. इंद्र म्हणजे कोण? ज्याला एक हजार नयन आहे, ज्याला दोन हजार हस्त आहे. ऋग्वेदातील एकूण सुक्तांपैकी केवळ एक चतुर्थांश सुक्तात ज्याची महती गायली गेली तोच हा कश्यप अदिती नंदन देवराज देवेंद्र होय. मी परिपूर्णरित्या जाणतोय, ऋग्वेद जो कर्माशी निगडीत आहे त्या ऋग्वेदात सुद्धा आमच्या नावानं ऋचा निर्मिली गेली. इंद्र सुरपती श्रेष्ठो वज्र हस्तो महाबला शतयज्ञाधिपो देवो तस्मै नित्यम नमो नमः. भगवान, ही किमया कुणाची असेल तर फक्त तुझी आणि तुझी. आणि म्हणूनच या सुखाच्या क्षणी तरी देवा तुझा विसर मला न व्हावा ही माझी प्रामाणिक सद्भावना झाली. भगवान, तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी या बळे, मेघाने वर्षावे पर्वते वैसावे, वायूने विचरावे सत्ते तुझे. तुझ्या इच्छेशिवाय या विश्वात वृक्षाचं पर्णही हलू शकत नाही अथवा धुळीचा कणही उडू शकत नाही. तुझ्या नामस्मरणा योगेची तर दगडाची नाव सुद्धा पाण्यावरून तरंगून गेली. रगरगत्या अग्नीच्या पठारावर शेतं पिकू लागली. ते तुझं दैवी प्राबल्य मी देवतांचा राजा असून सुद्धा ओळखू शकलो नाही. आणि म्हणूनच माझा नित्याचा संकल्प शंभर योजने रुंदीची आणि दीडशे योजने लांबीची अशी माझी देवसभा. या देवसभेत बत्तीस पायऱ्यांचं जरी माझं सिंहासन असलं तरी इष्ट देवतेची उपासना केल्याशिवाय देवतांच्या या सुवर्णमय राजसिंहासनी देवराज देवेंद्र कधीही अधिष्ठित झाला नाही. आणि म्हणूनच हे पार्वती परमेश्वरा, हे विश्वाच्या तारकहारक परमेश्वरा, दे तुझा मंगलमय आशीर्वाद देवराज देवेंद्राच्या पृष्ठभागी सदैव असू दे. एवढीच भगवान तुझ्या पवित्र पदकमली माझी सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. कोण सशी तू नकळे मजला, कोण सशी तू नकळे मजला, कोण सशी तू नकळे मजला, तू गंगेची अथांग सृजिता, तू गंगेची, तू गंगेची, तू गंगेची अथांग सृजिता, ही जननीची माया ममता. देवा तुझा मंगलमय आशीर्वाद सदैव. ही जननीची, ही जननीची, ही ची माया ममता कोण सशी तू नकळे मजला, कोण सशी तू नकळे मजला, कोण सशी तू नकळे मजला. भावुकतेची मंगल गाथा, भावुकतेची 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 मंगल गाथा, उदार सरिता अमर देवता, उदार सरिता अमर देवता, नवा जन्म तू मजला दिधला, नवा जन्म नवा जन्म नवा जन्म मजला दिधला, काय वर्णू तव लीलेला, काय वर्णू काय वर्णू काय वर्णू तव लीलेला, कोण सशी तू नकळे मजला, कोण सशी तू नकळे मजला, कोण सशी तू नकळे मजला. तू गंगेची अथांग सुचिता, तू गंगेची तू गंगेची तू गंगेची अथांग सुचिता, ही जननीची माया ममता, ही जननीची ही जननीची ही जननीची माया ममता, कोण सशी तू नकळे मजला, कोण सशी तू नकळे मजला, कोण सशी तू नकळे मजला. अदृश्य स्वरूपानं का होईना तुझ्या आशीर्वादाचा अभेद्य कवच माझ्या अवतीभोवती असल्याचा मनोभास झाला. देवराज देवेंद्र अंतर्मनानं सुखावला, पण माते.